नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आलो होतो या कपाशीच्या वावरामध्ये आणि इथं आलो होतो, मला असं जाणवलं की कपाशीला थोड्याफार प्रमाणात हा मावा पडला मावा पडलेला आहे, मावा आलेला आहे. तर आता याला फवारा मारावा लागेल. तर आता आपण फवारा मारू. तर चला फवारा आणायला. तर कपाशीला मावा पडला म्हणून आत्ता आपण ULALA हे औषध आत्ता मा वापरणार आहे, याचा स्प्रे फवारा मारणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता ULALA याचे दहा फवाऱ्याचे पंप मारून होऊ शकते. हे ULALA औषध आहे आणि आठ तांबे पाणी, प्रत्येक पंपाला एक तांब्या पाणी. आता आठ आपण याच्यात काढून घेऊ. तर हे औषध असं आहे. आता हे आपण टाकले तर याला नीटनाटके काढून घेऊ. जास्त वेळ कालवायचं. ओके, आता कालवलंय. याचा पूर्णपणे रंग चेंज झालाय. आता हे एक तांब्या औषध, हे एक तांब्या औषध पंपामध्ये टाकू. पंपामध्ये टाकले, त्याच्यानंतर पाणी घेऊ. उचलून जाऊन मारायला.
पाटील साठलाच नाही चार.
तुम्ही पाहू शकता. आणि मारतोय मी माव्याचं औषध. हे पहा, दोन दाट हळूहळू मारायचं, मस्तपैकी आपलं दाट हळूहळू मस्त आपलं शांततेत मारायचं. कसं झाडाला पण गेलं पाहिजे पूर्णपणे, तो मावा असतो तो पण मावा मेला पाहिजे.
तर मग माझं चाललं आता मावाचं औषध मारायचं काम. खत आपलं टाकलं होतं, खत टा टाकून झालं आणि त्याच्यानंतर आपण माव्याचं औषध मारू राहिले. हे पहा असे. आणि मावा पडला ना पिकाची वाढ वगैरे खुडती आणि त्यामुळे ते असं चांगलं नसतं, धोकादायक राहतो पिकाला. म्हणून मी मारून घेऊ राहिलो. कमी प्रमाणात आहे, माझं लक्ष होतं त्यामुळं मला लवकर कळला की आपल्या पिकाला मावा पडला आहे. मग म्हटलं आता लवकरात लवकर आणि जोपर्यंत कमी तोपर्यंतच मारलं चांगलं राहतं. कमी याच्यात कमी असलं का मग काही नाही, कमी खर्च ना. आता आता ते ULALA औषध मला. तर मित्रांनो, आत्ता आपला फवारा हा मारून झालेला आहे, स्प्रे पूर्ण पंप मारून झालेला आहे. आणि आता बघू आता किती दिवसात रिझल्ट येईल, लवकरच रिझल्ट येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.